आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत कराराची व्याख्या, अर्थ, स्वरूप आणि आवश्यक घटक व प्रकार. सगळ्यात पहिल्यांदा पाहू कराराची व्याख्या. कायद्याने अंमलबजावणी करता येणाऱ्या ठरावाला करार असे म्हणतात. ही कलम 2 मध्ये H मध्ये सबकलम मध्ये सांगितलेली व्याख्या आहे. भारतीय करार कायदा 1872 नुसार कलम 2 H नुसार करार म्हणजे काय, तर कायद्याने अंमलबजावणी करता येणाऱ्या ठरावाला करार असे म्हटले जाते. An agreement enforceable by law is a contract अशी त्याची इंग्लिशमधून व्याख्या आहे. आणखीन एक व्याख्या पाहू आपण. कायदेशीररित्या अंमलबजावणी योग्य प्रत्येक ठराव व वचन म्हणजे करार होय. ही व्याख्या सांगितलेली आहे सर एफ पोलोक यांनी सांगितलेली ती व्याख्या आहे. Every agreement and promise enforceable by law is a contract, Sir F Pollock ने सांगितलेली ती व्याख्या आहे. वरील व्याख्येवरून आपल्याला असं दिसतं की करार करण्यासाठी पुढील दोन गोष्टींची आवश्यकता असते. कोणत्या दोन गोष्टींची आवश्यकता असते, तर ते गोष्टी पहा काय आहेत. एक म्हणजे ठराव, तुमचा ठराव होणं गरजेचं आहे, आणि दुसऱ्या ठरावाची कायदेशीर अंमलबजावणी करता येणं गरजेचं आहे. मग आता आपण पाहू की नक्की ठराव कशाला म्हटलं जातं. तर ठराव म्हणजे काय, जेव्हा प्रत्येक वचनामुळे किंवा वचनाच्या गटामुळे एकमेकास प्रतिफल मिळते तेव्हा त्याला ठराव असे म्हणतात. ही व्याख्या सांगितलेली आहे 2E मध्ये. काय व्याख्या आहे नीट पहा. प्रत्येक वचनामुळे किंवा वचनाच्या गटामुळे एकमेकास प्रतिफळ मिळते त्याला ठराव असे म्हणतात. नेक्स्ट, वचनाची व्याख्या. आता वचन म्हणजे काय, कारण इथं काय शब्द आलेला आहे, जेव्हा प्रत्येक वचनामुळे किंवा वचनाच्या गटामुळे, म्हणून वचन म्हणजे काय, तर वचन म्हणजे काय पहा. वचन म्हणजे जेव्हा प्रस्ताव स्वीकृत केला जातो तेव्हा त्याला वचन असे म्हणतात. कलम 2B मध्ये सांगितलेली ही व्याख्या आहे. आता आपण पाहू कराराची काय आवश्यक घटक, लक्षणे किंवा अटी. की करार जेव्हा केला जातो तेव्हा त्यामध्ये आवश्यक कोणत्या कोणत्या गोष्टी असतात किंवा त्याच्यामध्ये काय येणं गरजेचं असतं. कोणताही करार कायदेशीर ठरवण्यासाठी भारतीय करार कायद्यातील कलम 10 मध्ये अटीचे पालन होणे आवश्यक आहे.
या कलमानुसार कायदेशीर कराराची व्याख्या पुढील प्रमाणे केलेली आहे. दोन व्यक्तीमध्ये झालेला असा ठराव की जो करारपात्र व्यक्तीने आपल्या मुक्त संमतीने केला आहे आणि ठरावाची उद्दिष्टे कायदेशीर असून प्रतिफल कायदेशीर आहे आणि तो ठराव कोणत्याही कायद्याने व्यर्थ ठरवलेला नाही, जो लेखी व नोंदवलेला आहे अशा ठरावास करार असे म्हणतात. ही सांगितलेली आहे कराराची व्याख्या, कलम 10 मध्ये सांगितलेलं आहे. आता कायदेशीर कराराची आवश्यक लक्षणे कोणती आहेत की त्यामध्ये हा घटक असणे गरजेचं आहे किंवा त्याच्या अटी असणे गरजेचं आहे. त्यातल्या सगळ्यात पहिली जी अट आहे ती म्हणजे किमान दोन व्यक्ती, मिनिमम 2 पर्सन. एकच व्यक्ती असेल तर तो करार होणार नाही. ठराव दोघांच्यात होत असतो. उदाहरणार्थ, अशोकने घर खरेदी करण्याचे ठरवले, एवढ्यावर करार होणार नाही. त्यासाठी घर विकणारा सुभाष त्याच्याकडे जाऊन त्याच्याशी किमतीची चर्चा करून तशी दोघांची कबुली असली पाहिजे, तरच करार हा होईल. ही झाली पहिली अट. दुसरी काय सांगितलेलं आहे, ठराव, ॲग्रीमेंट. ॲग्रीमेंट म्हणजे काय, तर कराराची पूर्वतयारी म्हणजे ठराव होय. प्रस्ताव व स्वीकृती यांचा मिलाफ म्हणजे ठराव होय. विशिष्ट कार्य करावे किंवा करू नये असे एक पक्ष प्रस्तावाद्वारे सांगतो व दुसरा त्यास मान्यता देतो, यालाच दोन पक्षांचा किंवा विचारांचे मिलन झाले असे म्हणता येईल. जर विचारांचे मिलन झाले नाही तर तो करार होणार नाही. उदाहरणार्थ, श्रीकांत दोन घराचा मालक आहे. एक घर लक्ष्मीपुरी येथे आहे व दुसरे घर शाहूपुरी येथे आहे. यापैकी लक्ष्मीपुरी येथील जुने घर विकण्याचा रमेशला प्रस्ताव करतो व त्याची किंमत 4 लाख रुपये सांगितली. रमेशने शहापुरी येथील नवीन घर तो विकत घेणार असल्याचे समजून होकार व संमती दिली. अशा वेळी हा करार कायदेशीररित्या अंमलबजावणी योग्य नाही, कारण श्रीकांत व रमेश यांच्या विचारांमध्ये किंवा मनामध्ये मिलन झालेले नाही. कारण या ठिकाणी काय होतं, श्रीकांत हा वेगळं घर विकण्याच्या दृष्टिकोनातून बोलत असतो आणि रमेश हा दुसरं घर घेण्याच्या दृष्टीने विकत घेतोय असं तो समजत असतो. त्यामुळे दोघांचे विचार थोडेसे वेगवेगळे आहे, कारण एकाच ह्याच्यावरती त्यांची संमती झालेली नाही, त्यामुळे तो ठराव होणार नाही. तिसरा घटक आहे मुक्त संमती.
मुक्त संमती म्हणजे काय? दोन्ही पक्ष एकमेकाने एका मताने एक विचाराने एकत्र आले तरच तो ठराव कायदेशीररित्या अंमलबजावणी योग्य ठराव होतो. दोघांची संमती मुक्त असली पाहिजे. ठरावाला संमती, स्वीकृती ही कोणत्याही दबावापासून किंवा दडपणापासून दूर असली पाहिजे. याच्यामध्ये काय म्हणता येईल की जेव्हा करार करायचा असतो तेव्हा जे दोन पक्ष आहेत त्या दोन्ही पक्षांमध्ये काय पाहिजे तर मुक्त संमती पाहिजे. हा झाला तिसरा घटक. चौथा, पक्षाची करार पात्रता. ठराव करण्यासाठी ज्या दोन व्यक्ती एकत्रित येतात त्या कायद्याने पात्र व्यक्ती असल्याच पाहिजेत. त्यासाठी कायद्याने तीन निकष सांगितलेले आहेत. कोणते तीन निकष आहेत? तर प्रौढ व्यक्ती म्हणजे ज्याची वयाची 18 वर्षे पूर्ण आहे असे, सुज्ञ म्हणजे ज्यांना अक्कल आहे, वेडे नाहीत असे, आणि तिसऱ्या कायद्याने निर्दोष व्यक्ती. कायद्याने निर्दोष म्हणजे ज्याच्यावरती ऑलरेडी गुन्हा आहे, तो जेलमध्ये आहे किंवा तो कोणत्या तरी कारणामुळे शिक्षा भोगत आहे, अशा व्यक्तींना करार करता येत नाही. त्यासाठी काय पाहिजे असतात तर तो एक प्रौढ व्यक्ती पाहिजे, सुज्ञ व्यक्ती पाहिजे आणि कायद्याने निर्दोष व्यक्ती असली पाहिजे. अपात्र व्यक्तींनी करार केल्यास त्याची कायदेशीर अंमलबजावणी होणार नाही, कारण तो करार बेकायदेशीर ठरतो. पुढे नेक्स्ट पाचवा जो पॉइंट आहे तो आहे कायदेशीर प्रतिफल. कायदेशीर प्रतिफल म्हणजे काय? कोणत्याही कायदेशीर होणाऱ्या करारासाठी प्रतिफल असणे आवश्यक असते. मालमत्ता विक्री करारात समजा 5 लाख रुपये ठरवलेली किंमत असेल तर विक्रेत्याच्या दृष्टीने 5 लाख रुपये व खरेदीदाराच्या दृष्टीने मिळालेली मालमत्ता हे एकमेकांच्या दृष्टीने प्रतिफल होय. जर प्रतिफल नसेल तर तो करार बेकायदेशीर होतो किंवा तो करार योग्य नाही असा म्हटलं जातं, तो ठराव अयोग्य आहे असं म्हटलं जातं. सहावा घटक आहे कायदेशीर हेतू. कायदेशीर हेतू म्हणजे काय? ठरावाचा हेतू कायदेशीर पाहिजे, कायद्याने मनाई केलेला हेतू नसावा. उदाहरणार्थ समजा असं सांगितलेलं असेल की मी तुला, दोन व्यक्ती आहे, समजा अजयने विजयला सांगितले मी तुझा खून करणार आहे किंवा आपण दोघे मिळून दुसरं कोणाला तरी खून करणार आहोत. या ठिकाणी हेतू काय आहे तर बेकायदेशीर हेतू आहे. खून करणे हा काय कायदेशीर हेतू नाही किंवा दुसऱ्यांना फसवणे हा जर हेतू असेल तर तो ठराव काय होतो? बेकायदेशीर ठराव होतो. म्हणून लबाडी किंवा दुसऱ्यांच्या जीविताला धोका होईल, हानी पोहोचेल असे जर ठराव असतील तर ते बेकायदेशीर असतात.
7, ठराव हा कायद्याने व्यर्थ ठरवलेला नसावा. म्हणजेच कायदेशीररित्या अंमलबजावणी करता येण्यासाठी त्या ठरावाचा समावेश कायद्याने व्यर्थ ठरवलेला नसावा. कायद्याने कोणते ठराव व्यर्थ ठरवलेले आहेत तर ते सांगितलेले आहे कलम 26, विवाह प्रतिबंध करणारा ठराव. विवाहास प्रतिबंध करणारा ठराव जर असेल तर तो काय असतो की विवाह करण्याचा अधिकार प्रत्येकांना आहे, पण जर त्यांचे वय पूर्ण असतील तर, सुज्ञ व्यक्ती असेल, वयाचे 18 वर्ष मुलीच्या बाबतीत आणि मुलाच्या बाबतीत 21 वर्ष पूर्ण असतील तर त्यांना लग्न करण्याचा अधिकार आहे. पण जर त्याला कोणी प्रतिबंध करत असेल तर तो. 2 सांगितलेला आहे कलम 27 मध्ये व्यापारधंदा प्रतिबंध ठराव. एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला व्यापार करायचा आहे, त्याला आपण तो करून देत नसेल तर तो ठराव. कलम 28 मध्ये 3 नंबरला सांगितलेला आहे, कलम 28 मध्ये बेकायदेशीर कारवाई प्रतिबंध ठराव, सॉरी कायदेशीर कारवाई प्रतिबंध ठराव. एखाद्या ठिकाणी कारवाई करायची आहे, समजा रस्ता जातोय आणि त्या रस्त्यामध्ये कायदेशीररित्या तो रस्ता आहे आणि त्याला जर कोणी अडथळा आणत असेल तर तो काय होतो, बेकायदेशीर होतो, तसा तो व्यर्थ ठरवला जातो. 4 मध्ये सांगितलेलं आहे कलम 29 नुसार अनिश्चित अर्थाचे ठराव. त्याच्यामध्ये असं अनिश्चित असं काही म्हणजे निश्चित काय करायचं आहे हेच माहित नाही, सगळं नुसतं अनिश्चित आहे. हे केलं तर हे होईल, ते केलं तर ते होईल आणि तसं झालं तर मग आपल्यामध्ये करार होईल, असं जर काय ठरवलेलं असेल तर ते काय ठरवलं जातं, व्यर्थ ठरवलेला जातो करार. किंवा 5 मध्ये सांगितलेलं आहे कलम 30 मध्ये पैंजेचा ठराव. पैंज करणे किंवा पैंज लावणे हा बेकायदेशीर करार आहे. अशा प्रकारे तो काय सांगितलेला आहे 7व्या याच्यामध्ये, ठराव हा कायद्याने व्यर्थ ठरवलेला नसावा, म्हणजे कायदेशीरच असावा, तो कायद्याने त्याला मान्यता असावी. 8 मध्ये सांगितलेलं आहे अंमलात आणण्याची क्षमता. म्हणजे काय, ज्या ठरावाद्वारे एखादे कार्य करण्याचे ठरवलेले आहे ते कार्य अंमलात आणता येईल असे असावे. अशक्य कोटीचे कार्य करण्यासंदर्भात जे ठराव असतील ते कायदेशीररित्या अंमलबजावणी योग्य नसतात. म्हणजे एखाद्याची जर कृती करायची आहे ती कृती करण्यायोग्य असावी, ती अशक्य असेल म्हणजे आता समजा मी सांगितलं की मी हवेत उडेल, जर तो हवेत उडाला तर मी तुला पैसे देईल, म्हणजे या ठिकाणी काय होतंय, अशक्य अशी गोष्ट आहे. मी हवेत उडू शकतो पण कशातून, विमानातून, हेलिकॉप्टरमधून किंवा काही आणखी दुसऱ्या कोणत्या घटकाद्वारे मी उडू शकतो, पण सहजासहजी कोणीही असं हवेत तरंगत नाही किंवा काय, म्हणजे काय की ती अंमलात आणण्याची योग्यता असावी.
9 नंबरचा घटक आहे तो म्हणजे अटीची निश्चितता. काय ज्या अटी आहेत ना त्या निश्चित असाव्यात. म्हणजेच काय, ठरावाच्या अटी निश्चित असाव्यात किंवा त्या अटी निश्चित करता येतील अशा तरी असाव्यात. उदाहरणार्थ कोल्हापूरमध्ये तुम्हाला एक घर मोक्याच्या ठिकाणी, म्हणजे काय तिथे चौक असेल त्या चौकाच्या ठिकाणी 5 लाख रुपये किमतीचा ठराव हा अटीची निश्चितता दर्शवत नाही. का दर्शवत नाही? मोक्याचं ठिकाण. मोक्याचं ठिकाण म्हणजे नक्की कुठं? कोल्हापूरमध्ये रंकाळा तलावापाशी का मंदिरापाशी का शाहू पॅलेसपाशी किंवा शिवाजी विद्यापीठापाशी, कुठे आहे हे निश्चित असं सांगितलेलं नाही, म्हणून तो ठराव कायदेशीररित्या अंमलबजावणीस योग्य नाही. नेक्स्ट, कायदेशीर संबंध निर्माण करणे. कायदेशीर संबंध निर्माण करणे म्हणजे काय? ठराव करणाऱ्या व्यक्तींमध्ये कायदेशीर संबंध निर्माण झालेले असले पाहिजे, अन्यथा तो ठराव कायदेशीररित्या अंमलबजावणी योग्य असणार नाही. 11 नंबर आहे कायदेशीर औपचारिकता. कायदेशीर औपचारिकता म्हणजे काय ते पाहू. ठराव हा लेखी किंवा तोंडी असू शकतो, परंतु कायदेशीर अंमलबजावणीसाठी लेखी करार असले पाहिजेत. जर मी तोंडी जर काय सांगत असेल तर ते प्रूफ कसं करणार आपण, ते आपल्याला दाखवता येणं शक्य होत नाही. म्हणून काय सांगितलेलं आहे की जर जेवढे काही करार आहेत ते लेखी स्वरूपात असावे. तसं कायद्याने काही सांगितलेलं नाही की लेखीच असावे पाहिजेत, तोंडी असले तरी चालतात, पण तुमच्याकडे पुरावा राहतो म्हणून ते काय पाहिजे, ते तुमचे लेखी स्वरूपात असावेत. या लेक्चरमध्ये आपण इथे थांबू. आपण पाहिलेलं आहे कराराच्या अटी.